माथेरान नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक वीर हुतात्माभाई कोतवाल ज्यांनी माथेरानच्या गोरगरीब जनतेला सावकारशाहीतून मुक्त करण्यासाठी या माथेरान नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना केली. आज 82 वर्ष याच उद्देशाने या संस्थेचे काम अविरतपणे सुरू आहे. अण्णासाहेबांच्या आजच्या 82व्या बलिदान दिनानिमित्त संस्थेचे सभापती माननीय अजय सावंत तसेच उपसभापती माननीय सौ विनंती खावरे व सर्व उपस्थित सन्माननीय संचालक यांनी संस्थेच्या कार्यालयात भाईंच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्यास संचालक नितीन शेळके यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी संचालक गजानन अबनावे, सचिन दाभेकर, विजय कदम, रामचंद्र ढेबे, कुलदीप जाधव, राजेंद्र सावंत, चंद्रकांत काळे, स्वाती कुमार, गिरीश पवार, अनिल गायकवाड, संस्थेचे सचिव योगेश जाधव उपस्थित होते. याप्रसंगी संस्थेच्या मासिक सर्वसाधारण सभेत दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी माथेरान उपयुक्त अशा 2024 पतसंस्थेच्या दिनदर्शिकाचे प्रकाशन संस्थेचे सभापती अजय सावंत, उपसभापती विनंती खावरे यांसह सर्व सन्माननीय संचालक यांच्या उपस्थितीत प्रकाशन करण्यात आले. सदर दिनदर्शिका व्यापारी वर्ग व स्थानिक माथेरानकर यांच्या घरोघरी संस्थेमार्फत वितरित करण्यात येणार आहे. Karjat Live साठी चंद्रकांत काळे, माथेरान.